हॅलो गाईज, माझं नाव अथर्व आहे. आज मी माझे मम्मीचे प्रश्नांची उत्तरं पाठ आहेत का ते बघणार आहे. चला तर मग बघूया. एका वाक्यात उत्तरे लिहा. आईने पेढ्यांचा डबा कुठे ठेवला होता?
सांगू काय मी? सांगते चल. हां, आईने पेढ्यांचा डबा कपाटात ठेवला होता.
बरोबर.
Thank you.
मुख्याध्यापक आणि सरपंच सखारामच्या घरी का गेले?
मुख्याध्यापकांना हे समजलं होतं की सखाराम स्नेहाला पुढे शिकवणार नाहीत, म्हणून मुख्याध्यापक सरपंचांना घेऊन सखारामच्या घरी गेले. अरे वा, येतं मला. <laughs>
अण्णा आयुष्यभर कोणाच्या शिक्षणासाठी झटत होते?
अण्णा आयुष्यभर गोरगरिबांच्या मुलां-मुलींच्या शिक्षणासाठी झटत राहिले.
बरोबर.
हम्म.
मित्रांनो, आतापर्यंत माझी आई एकदम बरोबर बोलत आहे. पुढे बरोबर बोलत आहे का बघू.
काय करतो? आवर पटपट.
ओके.
काय?
हे धरणीला कशाचा ध्यास आहे?
धरणीला हिरव्या पिसांचा ध्यास आहे.
नदीबाई कोणाकोणापेक्षा मोठी होती?
नदीबाई ताई, आई, माईपेक्षा मोठी होती.
स्नेहाला अतिशय आनंद का झाला?
मुख्याध्यापक व सरपंचांचं ऐकून सखारामने स्नेहाला पुढे शिकवायचं ठरवलं. हे ऐकून स्नेहाला अतिशय आनंद झाला.
सातवं, पाहुण्यांनी अगोदर जेवायचे का नाकारले?
वसतिगृहातील मुलांनी केलेलं जेवण ते कसं असणार, म्हणून मी पहिल्यांदा जेवायला टाळाटाळ केली.
आई, तुझं एक चुकलं.
काय?
फक्त तुला हे म्हणायचं होतं, ते कसे असणार म्हणून मी जेवणाची असं बोलायचं होतं, म्हणून मी जेवणाची टाळाटाळ केली.
ठीक आहे.
कोणते दिवस येऊ नये असे कवीला वाटते?
सॉरी. जाचक दिवस येऊ नयेत असे कवीला वाटते.
धूळपेरणी कशाला म्हणतात?
पाऊस पडण्यापूर्वी केलेली पेरणी.
शब्दार्थ. धरती.
धरणी, माता, जमीन.
आई, तुझं सगळं चुकतंय. धरतीचं आहे जमीन.
हां.
दुसरं लेकरं.
हां, लेकरं, मुलं.
बरोबर. भाग्यवान.
नशीबवान.
सांगाती.
सांगाती ना, थांब थांब. संगत. सोबती.
सोबतीने.
हां, सोबतीने.
मित्रांनो, आतापर्यंत माझ्या आईचं फक्त दोनच चुकले आहेत.
आई, पुढचा प्रश्न विचारू?
हम्म, थांब. विचार.
हा चल. रान रान.
रान ना, वन, अरण्य.
चुकीचं. जंगल.
जंगल, हा ठीक.
पाखरं.
पक्षी, खग.
फक्त पक्षी बोलायचं होतं. मेहनत.
कष्ट.
वरीस भरी, सॉरी वरीस.
वर्ष.
शिवार.
शेत.
शाळू.
जरीची साडी. सांग ना मग काही, मला थोडं माहित असणार का बाळा.
मित्रांनो, माझी आई काही पण बोलत आहे, तिला काही समजत नाही आहे की ह्याचं उत्तर काय आहे. तिने या प्रश्नाच्या उत्तरामध्ये साडी कुठून आहे तेच तिला समजलं नाही आहे. <clears throat> हे बघ, तिचं उत्तर काय, त्याच्यामध्ये साडी कुठून आली?
हं, काय?
शाळू.
शा
ज्वारीचा प्रकार, ज्वारीचा, ज्वारीची साडी नाही.
जरीचा प्रकार, ठीक आहे. हा. जरीचा प्रकार ना?
अरे जरीचा नाही, ज्वारी ज्वारी ज्वा ज्वा.
शालू ज्वारीचा प्रकार.
हा ज्वारीचा,
जरीचा प्रकार बाळा बाळा असेल.
ज्वारीचा, तिथे ज्वारीचा लिहिलंय.
नाही मग पुस्तकात बघेल मी नंतर. ठीक आहे, चल दुसरा सांग. हा.
ज्वारीचा प्रकार झाला.
हम्म. ज्वारीचा नाही हा, पण तू ते चुकीचं बोल.
आता ठीक आहे ठीक आहे.
हा.
जुंधळा ज्वारी, सॉरी जुंधळा.
जुंधळा आत्ता ज्वारी. हा.
मुलगी मुलगी.
तनया, कन्या.
बरोबर.
हम्म.
हाय हाऊस.
हौस ना, आवड, छंद.
आवड रुची, बस.
हा, आवड होती.
वावर.
शेत, शिवार.
शिवार. नदी.
नदी, सरिता, ताटिनी, सरिता, तटिनी.
बरोबर. आई.
माता, जननी, ममता, माय, माऊली.
शाळा.
विद्यालय, विद्यामंदिर.
बरोबर. दिवस.
वार, दिन.
आनंद.
हर्ष, उत्साह.
एक राहिला. मोद, हर्ष.
हं.
डोळे.
नयन, नेत्र.
दुसरं नवल.
आश्चर्य.
अजून?
अच्छा, नवल म्हणजे आश्चर्य आणि काय बरं सांग, नाही येत मला. सांग, बोल बोल तिथंच.
मित्रांनो, ह्याचं उत्तर अचंबा आहे.
अचंबा, ठीक आहे. हा, नवल, अचंबा. हं. आश्चर्य, अचंबा.
घर.
सदन, सदनिका.
मित्रांनो, माझ्या आईचं एक चुकलं आहे.
मग काय?
ह्याच्यामध्ये सदनिका कुठून आलं?
<laughs> मग बरं काय सांग तरी. सदन, हा घर सदन.
हे बघ, गृह सदन आलय.
ठीक आहे, गृह सदन आलय. हा.
उलट अर्थ.
सांग ना मग काय. <laughs> बोल.
मुलगी.
मुलगी उलट अर्थ.
उलट अर्थ मुलगी.
मुलगा.
इच्छा.
इच्छा ना, मग आता इच्छा नसलेलं काय येणार आहे?
अनिच्छा.
अनिच्छा. हा, सॉरी.
दिवस.
रात्र.
मोठी.
लहान.
खूप.
कमी.
खुश.
दुःखी.
नाखुश.
नाखुश. हा, सॉरी. <laughs>
सकाळ.
संध्याकाळ.
दिवसभर.
रात्रभर.
रात्रभर, रात्रभर, रात्रभर नाही, रात्रभर.
हा.
रिकामा.
भरलेला.
मूर्ख.
शहाणा.
हसणे.
रडणे.
एक वचन, एक वचन, अनेक वचन. मुलगी.
मुली.
खोडी.
खोड्या.
शाळा.
शाळाच.
दिवस.
दिवस.
युक्ती.
युक्त्या.
इच्छा.
इच्छा.
पेढा.
पेढे.
नदी.
नद्या.
डबा.
डब्बे.
गोळा.
गोळे.
विचार.
विचार.
स्वाध्याय. एका वाक्यात उत्तरे लिहा. लीलाला कसली हौस होती?
लीलाला खोड्या काढायची फार हौस होती. <laughs>
चुकीचं. लीलाला खोड्या काढण्याची हौस होती.
मग होती ना, बरोबर बोलले ना?
ठीक आहे, माझं चुकलं.
मग
लीलाला काय खायचे होते?
लीलाला पेढे खायचे होते.
बरोबर.
त्या आधी तिला बर्फाचा गोळा पण खायचा होता ना?
लीलाला पेढे खायचे होते, कारण की शाळेत गेली होती तेव्हा तिच्या डोक्यावर पेढे फिरत होते, गोळा नाही.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हा. हा, बरोबर, सॉरी.
नदीबाई कोणाकोणापेक्षा मोठी होती?
नदीबाई ताई आई माईपेक्षा मोठी होती.
आईने पेढ्यांचा डबा कोठे ठेवला होता?
आईने पेढ्यांचा डबा कपाटात ठेवला होता.
पेढे घेऊन लीला कुठे गेली?
पेढे घेऊन लीला गोठ्यात गेली.
खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या मनाने लिहा. तुम्हाला काय खावेसे वाटते?
मला गुलाबजाम खावेसे वाटतात खूप मस्त.
घरातील मोठी माणसे कोणते पदार्थ खाऊ नयेत असे सांगतात?
वडापाव, पिझ्झा, बाहेरचं तेलकट खाऊ नये. असं मी तुला सांगते.
ते नको, एवढंच.
भजी खाऊ नको हॉटेलमधली.
तेलकट पदार्थ, वडापाव आणि बर्गर आणि पिझ्झा, बस.
हं, हं.
तुम्हाला कंटाळा आल्यावर काय करावेसे वाटते?
मला तर मस्त काहीतरी खेळावंसं वाटतं. काय सांगू? हा, बॅट बॉल तुझ्यासोबत खेळावंसं वाटतं.
हां.
अजून तुझ्यासोबत हे प्रश्नांचं मस्त बघ, तू मला विचारतोस, मी तुला उत्तरं सांगते. हे पण आपलं खेळच झालं ना मस्त. <laughs> मग हे खेळ पण मला खेळावंसं वाटतं तुझ्यासोबत. बोल अजून विचार.
दोन अक्षरी शब्द गळा, गळा, गळा. तीन अक्षरी शब्द घोटाळा. चार अक्षरी शब्द.
गळा घोटाळा चार अक्षर आहेत. घळघळा. हम्म.
प्रश्न नाही येतो. दोन अक्षरी शब्द गळा, तीन तीन गळा, तीन अक्षरी शब्द.
घोटाळा.
चार अक्षरी शब्द.
घळघळा.
यांसारखे शेवटी ळा हे अक्षर येणारे प्रत्येक चार शब्द लिहा.
हम्म. सांगू का?
सांग.
मळा. मळा झाला. मावळा.
शिळा. फक्त दोन अक्षरी.
ठीक आहे, शिळा. तीन अक्षरे सांगू का? माझ्या मनाचं सांगते ना मी.
नाही, फक्त दोन अक्षरी सांगितले.
शिळा सांगितलं की मग एकच पाहिजे ना. मळा.
नाही, 1 2 3 4 5, 5 तर पाहिजे.
माझ्या मनाचे सांगते ना मी.
अन हा, तुझ्या मनाशी सांग.
फक्त ळा ळा पाहिजे ना शेवटी. हा, दोनच अक्षरे ना.
हा हा.
शिळा, मळा, कळा, वळा, बाळा,
एकच राहिले. जो कलर मला सर्वात जास्त आवडतो.
निळा.
बरोबर. आणि तीन अक्षरी शब्द घोटाळा सांग.
मी सांगू ना माझ्या मनाचे? हा.
सांग.
ळाच आला पाहिजे का?
हा, आळा पाहिजे. फक्त तीन अक्षरी शब्द.
मावळा, मावळा,
हम्म,
आवळा, कावळा.
हम्म, हम्म,
अजून एक.
हम्म.
आणि पावळा.
तो शब्द नाही आहे. उन्हाळा, उन्हाळा, पन्हाळा, अनोळा.
उन्हाळा. ठीक आहे. हम्म, हम्म.
आता एक मासा आपल्या आईला एक मासा आपल्या आईला काय विचारतोय, विचारत आहे?
आता ते माहिती नाही बाळा मला. मला ते वाचायला लागेल मग. आता सर बंद कर बस.
माझ्या आईला काही प्रश्नांचं उत्तरं आली आणि काही प्रश्नांची उत्तरं नाही आली. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. बाय.